नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण सर्वांनीच आंब्याचं लोणचं खाल्लेलं आहे, मुरांबा खाल्लेला आहे, पण त्या दोन्ही टेस्ट जर एकत्र आल्या तर अशाच चवीची मस्त चटपटीत तिखट अशी आपण आज आंब्याची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी मी इकडं एक चमचा धणे घेतले, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरं घ्यायचे, पाव चमचा मेथी दाणे घ्यायचे, चार मिरं, चार लवंग, एक चक्री फूल आणि दालचिनीचा तुकडा एक हे घेतलेलं आहे. आणि इकडं मी अशी तोतापुरी कैरी घेतली आहे, पण त्याऐवजी कुठलीही कैरी घेतली तरी चालेल. तर इकडं आपल्याला ही स्वच्छ धुवून कट करून घ्यायची आहे, असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि ही कैरी मी बाजारातून तीन चार दिवसापूर्वी आणलेली, त्यामुळे हलकासा कलर त्याचा बदललेला आहे. तर पूर्ण कच्चा असेल ना तरी चालेल, त्याने टेस्टमध्ये काही फरक पडणार नाही आहे. तर आता काय करायचं, आपल्याला जे मसाले घेतलेत ना ते भाजून घ्यायचेत. कमी गॅसवरती आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्याचा मस्त खमंग असा वास येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे. तो सुगंध असा छान दरवळतो किचनमध्ये. तर तो बघा मी सगळा मसाला भाजून घेतलेला आहे. आता हा आपल्याला बारीक करायचा आहे, तर जाडसर करायचं आहे. बघा मी पूर्ण पावडर केली नाही आहे, अशी जाडसर ठेवलेले आहे. तर हे झालं आहे. आता आपल्याला फोडणी टाकायची आहे. तर फोडणीसाठी इकडे तेल टाकायचं आणि जिरं आपण बघा मसाल्यामध्ये भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जिरं न टाकता डायरेक्ट मी कांदा टाकणार आहे. तर अगदी कैरी आपली थोडीशी असल्यामुळे बारीक साईजचा कांदा घ्यायचा, तो कट करून टाकायचा. चार पाच कढीपत्त्याची पाने टाकायची. त्यानंतर टेचलेला लसूण टाकायचा आणि लसूण हलकासा अगदी भाजून घ्यायचा, पूर्ण भाजून घेऊ नका, तेलावरती परतून घेऊ नका, कारण कच्चा थोडासा लसूण असेल ना तर त्याची चव मस्त लागते ह्या भाजीत. लसूण हलकासा परतला की त्याच्यामध्ये कैरी टाकायची आहे. कैरीसुद्धा थोडीशी परतून घ्यायची आणि नंतर आपण जो मसाला केलेला आहे तो टाकायचा. आता इकडं मी दोन चमचे टाकते आहे आणि तो टाकल्यानंतरसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आणि जो उरलेला मसाला आहे आता पूर्णपणे इकडे गेलेला नाही आहे, थोडासा उरला आहे बघा, एकाच चमचा आहे. हा मसाला तुम्ही इतर कुठल्याही भाजीमध्ये टाकू शकता किंवा याच्यामध्येच जर तुम्हाला जास्त मसाला आवडत असेल तरीसुद्धा टाकू शकता. तर आता वरून जे आपण भाजीसाठी टाकतो ते हळद, लाल मिरची पावडर, लाल तिखट, मीठ असं टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे तेलावरती. तर मसाले तेलावर चांगले असे परतून घेतले की याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चिरलेला गूळ. आता इकडं गूळ मी घेतलेला आहे पाववाटी आणि गुळाला पाणी सुटेपर्यंत आपल्याला इकडं एकसारखं हलवत राहायचं आहे, जोपर्यंत गूळ वितळत नाही तोपर्यंत. तर गूळ लगेच वितळतो, बघा पाणी सुटायला लागलेलं आहे.
मस्त असं. आणि ह्या भाजीमध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. गुळाचा जो पाक असतो, गुळाला जे पाणी सुटतं त्यामध्येच ह्या फोडी शिजतात छान आणि अगदी कमी वेळात ही भाजी तयार होते. तर पूर्ण प्रोसेस होण्यासाठी भाजीची अगदी फोडींपासून ती शिजेपर्यंत पंधरा ते वीस मिनटामध्ये ही तयार होते. झाकण ठेवून मी पाच मिनिट शिजवून घेतली आहे. पाच मिनटामध्ये छान अशी शिजते. शिजली की नाही हे तुम्ही असं प्रेस करून पण करू शकता, पण तो आंबा आहे एकदम सॉफ्ट असतो, त्याच्यामुळे तुम्हाला जर तसंच कच्ची अशी साल वाटत असेल ना तर काय करायचं, थोडीशी बारीकशी फोड घ्या आणि तुम्ही ती खाऊन बघा, तुम्हाला टेस्टमध्ये कळेलच की ही शिजली आहे की नाही. तर इकडे आपली ही भाजी तयार झालेली आहे. मस्त चमचमीत दिसते आहे की नाही, खायलासुद्धा भन्नाट लागली आहे. डाळ भाताबरोबर खाऊ शकता, तोंडी लावण्यासाठीही वापरू शकता किंवा असंच चपातीबरोबरसुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करा आणि बनवायला खूप सोपी आहे. मस्त दिसते की नाही, टेस्ट तर ए वन आहे, त्यामुळे करायला विसरू नका.